धडपड मंचच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप. धडपड मंच यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही पहिली ते बारावीपर्यंतच्या आर्थिकदृष्ट्या कमजोर असणाऱ्या विद्यार्थ्यांना ब्रह्माकुमारी नीता दिदी यांचे हस्ते शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. येवला मर्चंट बँकेच्या डॉक्टर हेडगेवार सभागृहात झालेल्या कार्यक्रमात दोनशे एक्कावन्न विद्यार्थ्यांना वह्या, पाटी, पेन्सिल, वॉटर बॅग, पेन आदी शालेय उपयोगी वस्तूंचा लाभ मिळाला. यावेळी विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदित झालेले दिसून आले. ब्रह्मकुमारी नीता दिदी, जनकल्याण सेवा समितीचे अध्यक्ष नारायण मामा शिंदे, माजी प्राचार्य दत्तात्रय नागडेकर यांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. धडपड मंचचे अध्यक्ष प्रभाकर झळके यांनी विद्यार्थ्यांना उपदेशपर मार्गदर्शन केले. कार्यक्रमास पालकवर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होता. सूत्रसंचालन नईम मनियार यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शुभम सुकासे, राकेश खैरे, मयूर पारवे, आबासाहेब सुकासे, गोपाल गुरगुडे, दत्ता कोटमे, मुकेश लचके, दीपक कासले, सुभाष निकम, गोपी दाणी, आशिष अंकायकर, बबलू खंदारे यांनी परिश्रम घेतले.
हे थोडा सर सुद्धा तुमची काळजी घेतात, काळजी अशी घेतात का आता शाळा उद्यापासून सुरू होणार आहे.
प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सरांना माहिती आहे का यांना उद्या वह्या, पुस्तक, पेन्सिल, कंपास, पेन या सगळ्या वस्तू तुम्हाला लागणार आहे. तुमच्या आई वडिलांनी घेतल्या असतील किंवा नसेल घेतल्या, पण सरांनी मात्र या ठिकाणी तुमच्याकरता आणलेल्या आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एक छोटंसं.
आणि तुम्हाला सर्वात टोचली की नाही फक्त सांगायचं हा मान हलवायचं. टोचती का? अरे अरे अरे, टोचती का? मग आता रक्ताच्या शिणखंड होतात. तर तुम्ही लक्ष ठेवा तुमचा रंग. हा हे पाय वॉशिंग मशीन, काही तुमचं रुमाल याच्यात टाका धरायच्या, काही तुझा रुमाल टाकायच्या, हे देही तुझा रुमाल टाकायच्या आशा. हा तुमचे रंग लक्षात आहे. तुझा रंग कोणता होता? तुझा रुमाल काढा, सगळ्यांना दाखवा. एक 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 रुमाल काढत आयशा.
एक आवश्यकता आहे अशा होतकरू मुलांना ठिकठिकाणी जाऊन त्यांचे पत्ते, फोन नंबर, त्यांच्या घरी जाऊन त्यांचे नावं घेऊन अशा धडपड मंचच्या वतीने दरवर्षी केली जाते. तर ही खूप सराहनीय गोष्ट आहे. आपल्या येवल्याचे जे भूषण म्हणून म्हटले जातात श्री प्रभाकरजी झळके सर, जे व्यंगचित्रकार आहेत आणि त्यांना ही लाग लाभलेली पूर्ण त्यांची टीम किंवा येवल्याचं त्यांना लाभलेलं सहकार्य. हात वरती करायचं आहे उंच. कोणा कोणाला आम्ही घेऊन जाणार तुम्हाला सगळ्यांना. कोणा कोणाला तिथे यावं लागेल की नाही?
नमस्ते. धडपड युवा मंच संचलित आजचा हा कार्यक्रम मागील पंचवीस वर्षांपासून अविरत सुरू आहे. यासाठी विद्यार्थ्यांना आपण शालेय शिक्षणाचं साहित्य उपलब्ध करून देत असतो. होतकरू आणि गरीब विद्यार्थी आपल्या या उपक्रमाचा लाभ घेत असतात. या संपूर्ण कार्यक्रमाचं श्रेय, याची जी मेहनत घेतात ते धडपड युवा मंचचे अध्यक्ष, संस्थापक, आपल्या महाराष्ट्राचे व्यंगचित्रकार श्री प्रभाकर झळके सर आणि त्यांची संपूर्ण टीम अविरत परिश्रम घेऊन या मुलांना शोधतात आणि त्यांच्यापर्यंत हे शालेय साहित्य पोहोचवण्याचं कार्य सर करत असतात. तर असं कार्य नेहमी आपल्या समाजामध्ये आवश्यक असतं. गरजूपर्यंत आपली मदत पोहोचते आणि त्यांच्या ज्या दुवा असतात, विद्यार्थ्यांच्या ब्लेसिंग्स, त्या आपल्याला मिळत असतात. आणि म्हणून म्हटलं जातं, दुआओं से जीता है वो बेफिक्र है, दुआ के बिना हर दवा बेअसर है. असं सगळ्यांचे आशीर्वाद घेणारे आमचे झळके सर, जे सर्वांच्या आशीर्वादामुळे आज नेहमी या वयात देखील अथक परिश्रम घेऊन निरोगी राहून ही समाजाला सेवा देत आहे. तर ब्रह्माकुमारी परिवारातर्फे अशा स्तुत्य उपक्रमाचे उपक्रमाचा जरूर आम्ही अभिनंदन करतो आणि समाजाला प्रेरणा मिळते की आपल्या हातून देखील अशी सेवा ठिकठिकाणी घडत राहो. ओम शांती.